कधीकधी प्रत्यक्ष आयुष्यातील घटना देखील एखाद्या चित्रपटाच्या रहस्यमयी पटकथेला लाजवणाऱ्या असतात. एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीवर अंत्यसंस्कार केले. काही वर्षांनी पोलिसांनी त्यानं पत्नीची हत्या केली असता आरोप ठेवून त्याला अटक केली. त्या आरोपात त्यानं तुरुंगवास भोगला. तो त्यानंतर गावी परतला आणि त्याला धक्काच बसला. त्याची बायको जिवंत होती. इतकंच नाही तर तिच्या बॉयफ्रेंडसोबत हातामध्ये हात घालून बिंदास फिरत होती. मित्रांनो, घटना काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेणारच आहोत, परंतु तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कर्नाटकमधील कोडगू जिल्ह्यातील बसवनहळ्ळी गावातील हा प्रकार आहे. या गावातील सुरेश त्याची पत्नी मल्लिगेबरोबर शांतपणे आयुष्य जगत होता. दोन हजार एकोणीस साली अचानक त्याची पत्नी नाहीशी झाली. आपल्या पत्नीचे विवाहबाह्य संबंध होते अशी कुणकुण सुरेशला लागली होती. त्यानंतरही त्यानं मल्लिगेला मुलांच्या भवितव्यासाठी परत यावं अशी विनंती केली, पण तिने त्याला कोणताही प्रतिसाद दिला नाही. आपल्याला चुकीच्या प्रकरणात अडकवलं जाईल या भीतीनं सुरेशनं दोन हजार एकवीस साली कुशालनगर पोलीस स्टेशनमध्ये पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पण त्यानंतर दोन हजार बावीस साली या प्रकरणानं धक्कादायक वळण घेतलं. दोन हजार बावीस साली सुरेशला पोलिसांनी बोलावलं. त्यांनी पत्नी मल्लिगेच्या अस्थी सापडल्याची माहिती त्याला दिली. त्यानंतर सुरेशने त्याच्या सासूसोबत पत्नीवर अंत्यसंस्कार केले. त्यानंतर काही दिवसांनी पोलिसांनी पत्नीच्या हत्येखाली त्याला अटक केली. सुरेशने सर्व आरोप फेटाळले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. पोलिसांनी त्याची रवानगी तुरुंगात केली. फॉरेन्सिक डी एन ए चाचणीच्या अहवालात त्या अस्थीचे डी एन ए मल्लिगेच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीशी जुळले नाहीत. त्यानंतर पोलिसांनी त्याची तुरुंगातून सुटका केली. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणाला नवं वळण मिळालं. सुरेशच्या काही मित्रांनी मडिकेरीमधील हॉटेलात मल्लिगा तिच्या प्रियकरासोबत बिंदास फिरत असल्याचं पाहिलं. हा प्रकार पाहून धक्का बसलेल्या मित्रांनी तिचे फोटो काढले आणि त्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ मल्लिगाला अटक केली असून तिची रवानगी कोठडीत केली आहे. मित्रांनो, तुम्हाला या घटनेविषयी काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.